मंडळी नमस्कार. प्रत्येक गोष्ट बरं का आपण काय करतो, कुठलीही गोष्ट करताना आता माझं वय झालंय, मला होत नाही आहे किंवा माझ्याकडं पैसा नाही किंवा बऱ्याच अडचणी आपण जगाला सांगतो बरं का, बऱ्याच अडचणी सांगतो. कुठलीही गोष्ट करत असताना करायची जर मनात नसेल ना, आपण काय करतो ते जगाला कुठलं तरी एक सबब सांगतो, बरोबर आहे. पण एक लक्षात ठेवा, वयाची 75वी ओलांडणारा एक ग्रस्त, वयाची 75 ओलांडली बरं का, ह्या ग्रस्तानं एक छोटेखानी असणारं एक कोंबडी पालन, त्याच्यानंतर आपली असणारी एक 2-3 एकर जमीन कशा प्रकारे सांभाळली, कशा प्रकारे हे कार्य करतात, त्यांच्या मनातली जी उमेद आहे का नाही, ह्याबद्दलचा एक छोटा इतरांना थोडा मोटिवेट करणारा व्हिडिओ आहे. बंधूंनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आणि हे जे असतं आहेत का नाही बाबा, आता माझ्यापेक्षा माझ्या हिशोबानं हे 15 ते 20 वर्ष वडील आहेत, पण ह्यांच्यामधले जे जुनून आहे का नाही, एक काम करण्याची वृत्ती, काम करण्याचा एक फोर्स, एक तरुण वर्गासारखा आहे बरं का. आणि इतर तरुणांना तो थोडा याच्यावर बसा इकडं म्हणजे उजेड आहे, तो एक वेगळ्या प्रकारे त्यांना एक थोडं चार्जिंग करण्यासारखं आहे. मग हे असणारं कोंबड्या कशा प्रकारे सांभाळतात, नेमकं ह्या कोंबड्यांची एक कशी पैदास करतात, देखभाल कशी करतात, अंड्याची विक्री कशी करतात, ह्याची सगळी माहिती बंधूंनो ह्यांच्याकडून मला तुम्हाला ऐकायला मिळेल. तर
ऑर्गॅनिक.
आणि हे करत असताना बरं का, ते पण तुम्ही सांगा ना ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय करताय ते. आता प्रथम सांगतो बरं का, मला तुमचं प्रथम नाव सांगा,
माझं नाव दादाराव बनशी चव्हाण.
थोडं मोठ्यानं बोला.
दादाराव बनशी चव्हाण.
आता मला एक सांगा, हे जी तुम्ही कोंबड्या सांभाळताय का नाही तुम्ही, हे साधारणतः किती वर्षापासून सांभाळताय बरं?
हो. 5 ते 7 वर्ष झालं.
7 वर्षानं सांभाळताय. बरं बरं बरं. आता 7 वर्षानं सांभाळताय हे पक्षी. आता हे जी पक्षी सांभाळावे किंवा कोंबड्या सांभाळावे ही कल्पना तुमच्या मनामध्ये कशी काय आली बरं?
की शेतीला जोडधंदा म्हणून.
बरं, हां,
हो, शेतीला जोडधंदा आणि आर्थिक परिस्थिती आपली जेमतेम राहावी म्हणून,
म्हणजे तुम्हाला आर्थिक ह्याला कुठंतरी आपल्याला स्वतःला ह्याचा कुठंतरी एक सपोर्ट राहावा म्हणून हे तुम्ही सुरुवात केले.
सपोर्ट राहावा म्हणून. हा हा. आणि थोडं म्हणजे काम काम कुठेतरी थोडं पाहिजे. शेतात आल्याच्या नंतर काम काहीतरी पाहिजे.
बरं, आत्ता तुमचं मला एक अंदाजे आत्ता चालू तुमचं रनिंग वय किती सांगा बरं?
74, 75. हो हो
75 वय सुरू आहे. बरं बरं. म्हणजे जवळजवळ तुम्ही वयाच्या एक 70व्या 69व्या वर्षापासून तुम्ही हे सुरू ठेवलेलं आहे.
हो हो
बरं, आता ह्या कुक्कुटपालनाचं जे तुम्ही खाद्य आहे, ते खाद्य असेल किंवा हे औषधं असतील, ह्याच्यावरलं तुम्ही नेमकं हे ट्रीटमेंट कशी कशी करताय?
हो. ती डॉक्टरच्या सल्ल्या, विटरनरी डॉक्टरच्या सल्ल्यानं.
वेटरनरी डॉक्टरला विचारून तुम्ही करताय.
हो, विचारून करतो.
बरं, हे आता हे जे अंडे देत आहेत हे पक्षी आता कालांतराने तुमचे अंडे देणार आहेत, कारण तुमची जात कावेरी आहे.
कावेरी.
हे अंडे दिल्यानंतर समजा हे अंड्याची जी विक्री आहे, आता साधारणतः अंडे माझ्या हिशोबाने एक 50 तरी अंडे निघत असतील, एक 100 पक्षी तुमचे तर एक 50-60 अंडे निघत असतील.
हां. हो, सहज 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 निघतो.
तर ह्याची विक्री कशा प्रकारे करताय, कुठं कुठं करताय?
स्थानिक लेवलला काही विक्री होती आणि जवळ ही मुरुड म्हणून एक बाजार आहे, त्या ठिकाणी बुधवारी बाजार, तिथे भरपूर अंडे विकले जातात.
बर.
आणि नाहीतर मग लातूरला पॉलिटेक्निकल ग्राउंडवर सकाळी 6 वाजता किती बी तुम्ही अंडे घेऊन जावा, तिथं विक्री होती.
बरं, साधारणतः आता अंडे तुम्ही तर हे गावरानचे अंडे तर जास्तीत जास्त एक 2 दिवस अगर 3 दिवस राहत आहेत. मग ह्या अंडे असा खराब अंड होत नाही का बरं तुमच्याकडून कुठलं?
कसं आहे साहेब, इथं माझं 24 तास शेडवर सावली असते आणि टेम्परेचर वाढायचा विषयच येत नाही.
बर,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी अंड साठविण्यासाठी नैसर्गिक एक प्रक्रिया करतो. एक खड्डा खणतो, त्याच्यात साळीचं बुसकट साईडला ठेवतो, मध्ये अंडे टाकतो, वरी साळीचं बुसकट तनीस गार करून टाकतो. त्याच्यामुळं अंड टेम्परेचरमध्ये कधीही वेस्टेज अंड जात नाही,
म्हणजे तुम्ही छाती ठोक सांगताय की मी दिलेलं, मी विकलेलं अंड कधीच खराब होत नाही, हे तुमची 100% तुम्हाला गॅरंटी आहे.
खराब होतच नाही. गॅरंटी गॅरंटी आहे.
तर बघा बंधूंनो, आज एक वेगळं ह्या बाबाकडून एक वेगळं शिकाय मिळालं बरं का. कारण अंडे बरेच गावरान कोंबड्यांचे अंडे 2 अगर 3 दिवसाच्या पुढे टिकत नाहीत बरं का, जास्तीत जास्त 4 दिवस. मग ह्यांची पद्धत फार चांगली पद्धत आहे बरं का. बऱ्याच माझ्या कोंबडी पालकाला हे पद्धत, जे गावरान कोंबडी पालन करतायत किंवा अंडे त्यांचे टिकवण्याची जी पद्धत आहे का नाही, ह्या बाबांची जर पद्धत तुम्ही जर अवलंबली तर 100% तुम्हाला ते अंडी टिकवण्यासाठी, ते अंडी 2 दिवस वाढ राहण्यासाठी 100% मदत होणार आहे. बरं, हे अंडी आता हे कोंबड्या तर करताय, अंडी बी करताय, ह्या व्यतिरिक्त ह्या शेतीमध्ये अजून तुम्ही नवीन प्रयोग करताय असं आम्हाला बी समजलं.
हो, मी ऑर्गॅनिक शेती करतो.
तर बरं, किती वर्षापासून करताय ऑर्गॅनिक शेती?
ऑर्गॅनिक शेती मी जवळजवळ 10 वर्षापासून करतो.
तर ऑर्गॅनिक म्हणजे काय नेमकं तुम्हाला? ऑर्गॅनिक पूर्ण नैसर्गिक.
नैसर्गिक शेती, पूर्ण नैसर्गिक,
बरं, नैसर्गिक म्हणजे काय पुन्हा अजून
खतविरहित शेती, रासायनिक खतविरहित शेती.
शाबास, म्हणजे तुम्ही कुठलाच तुमच्या जमिनीमध्ये रासायनिक खत किंवा फवारणी असेल, रासायनिक प्रक्रिया असेल, कुठलंच करत नाहीत.
टाकत नाही. हो, माझ्याकडे सर्टिफाईड आहे मी
तुम्ही ऑर्गॅनिकचे सर्टिफाईड आहात.
ऑर्गॅनिकमध्ये. हो हो.
बरं, ऑर्गॅनिक नेमके तुमच्याकडं कुठले कुठले पिकं घेताय तुम्ही?
मी जास्तीत जास्त माझ्या कुटुंबाला खाण्यासाठी रोज खाण्यासाठी लागणारी पिकं घेतो, ऑर्गॅनिक पिकं घेतो.
ऑर्गॅनिक पिकं घेताय.
आणि माझं ध्येयच आहे की आमच्या कुटुंबाला बिगर रासायनिक खताचं खायला मिळावं, हे आमचं ध्येय आहे.
बरं, समजा इतर काही माझ्या बंधूंनी जर तुम्हाला ऑर्गॅनिकच्या काही एखादी जर मागणी केली एखाद्या ह्याची, तर तुम्ही त्यांना देऊ शकताय का समजा शिल्लक राहिलं तर?
देऊ शकतो एखाद्या वेळेस. हो हो, देऊ शकतो.
पण त्याच्याकरता तुमचा मोबाईल नंबर याच्यावर सांगा.
8600206750.
मोबाईल नंबर जरा डबल सांगू शकताय?
8600206750.
तरी समजा तुम्हाला आता समजा तुमच्याकडे ज्वारी सध्या हे जी ज्वारी दिसती तुमची, हे 100% ऑर्गॅनिक आहे, ह्याला कुठलाच रासायनिक खत नाही, काही नाही, काही नाही.
हां हां, ऑर्गॅनिक आहे, खत नाही, नाही आमचं ध्येय नाही तसं.
जर समजा एखाद्या बंधून जर हे तपासलं गेलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही 100 सक्सेस आहात?
हो हो, सक्सेस आहे, सक्सेस. हो, सक्सेस आहात.
ओके. तुमच्याकडं सर्टिफिकेट आहे का?
सर्टिफिकेट हो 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 आहे,
घरी आहे का इथं आहे?
घरी आहे.
ओके, चालते.
ते का बोर्डावर मी प्रमाणित म्हणून लिहिलेलं आहे.
ओके ओके, बरं. आता समजा ह्या कोंबड्यांचं, आता कोंबड्याचं समजा एक लॉट झाला तुमचा, परत दुसरा लॉट आणताना ह्याचे जे समजा जे हा जो खत आहे, हा खत काय करताय तुम्ही?
मी प्रत्येक 2-3 महिन्याला त्याच्यात भुसा टाकतो आणि ती 2-3 महिन्याला बाहेर काढतो आणि दुसरा टाकतो,
ओके, मग त्याचं फेरफार करताय आणि परत हा निघालेला भुसा तुमच्या जमिनीला वापरताय ह्याचा.
फेरफार करतो, जमिनीला खत म्हणून वापरतो मी.
तर ठीक आहे. तर हे बघा बंधूंनो, अशा प्रकारे हे बाबा ह्यांचं वय एकतर 75 वर्ष आणि ह्यांना एक इथं एकच हेक्टर जमीन आहे बरं का. सगळं कुटुंब ह्यांचं सुशिक्षित आहे. आणि विशेषतः करून अजून तुम्हाला एक वेगळं सांगतो बरं का, हे बाबा निर्व्यसनीत बरं का. ह्यांच्याकडे तंबाखूच बाकीचं सोडा, साधी सुपारीसुद्धा ह्यांच्या खिशामध्ये खायला निघणार नाही. म्हणजे अशा प्रकारे स्वतःही नैसर्गिक ऑर्गॅनिक आहेत आणि ह्या जमिनीमध्ये पण हे ऑर्गॅनिक करण्याचा प्रयत्न करतायत. तर बंधूंनो, ज्या समजा कुठल्या माझ्या बंधूला जर ह्याच्याबद्दल अजून काही उत्कंठा असेल तर ह्यांना फोन करून विचारू शकताय. एखाद्या मनात दुसरी कुठली शंका असेल तरी विचारू शकताय. तर बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्या माझ्या बंधूला शेअर करू वाटते तो शेअर करा. नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बंधूंनो बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बंधूंनो हा तुमच्या कामाचा असेल आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल. आता आपल्या शेळी पालनाच्या सिरियलमध्ये बंधूंनो हा व्हिडिओ थोडा घुसलेला आहे बरं का, कारण मला थोडं वाटलं ह्यांचं एक वेगळं ह्यांचं वय असेल, ह्यांचं करण्याची एक उमेद असेल, म्हणून हा व्हिडिओ बंधूंमध्ये टाकला. आपलं शेळी पालनाचे जे व्हिडिओ आहेत का नाही हे सिरियलनं पडतील. तरी बंधूंनो थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.